Audio Jungle.
नमस्ते, आपण पाहत आहात.
सात ब चे अशोक जयवंतराव जाधव हे या नगराध्यक्ष म्हणून शमशेर बहादर हिंदूराव नाईक निंबाळकर उर्फ दादा हे या नगरपालिकेमध्ये उभा आहेत. खरं वास्तविक सातचा जो प्रभाग आहे तो अत्यंत चांगला आहे. जनतेचं प्रेम ह्या दोन्ही नगरसेवकांच्यावर आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी बाळदादांचं गेले तीस पस्तीस वर्ष नेत्यांच्या पाठीशी ठामपणे स्वाभिमानाने आणि निष्ठेने उभा होते. त्याचं फलित म्हणून ते नगरात न नगरसेवक होते. सार्वजनिक बांधकाम विभागाचे सभापती म्हणून नगरपालिकेत बाळदादा होते. त्याचबरोबर आता त्याचं एक फलित म्हणून स्वातींना तिकीट सातमधनं दिलेलं आहे. त्याचबरोबर आमचे अशोकराव हे आमचे भाचे आहेत, त्यांनाही सात ब मधून तिकीट रणजितदादांनी दिलेलं आहे आणि हे दोघंही चांगल्या पद्धतीने चांगल्या प्रकारे निवडून येतील असे आम्हाला सर्व सात.
खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, समशेरदादा आणि सचिन पाटील यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आज मलटणमधून अशोकराव भोस जाधव आणि माझ्या मोठ्या जाऊबाई स्वाती राजेंद्र भोसले आणि वरती समशेरदादा असं यांना जे आज भाजपमधून सात नंबर वॉर्डमधून जे तिकीट मिळालं आहे तर सगळं जनतेचा आशीर्वाद आहे आणि असाच आशीर्वाद आमच्या पाठीशी राहावा. आणि आशीर्वाद कधी मिळतो? सामान्यातून लोक काम करतात तेव्हा आशीर्वाद मिळतो. हे रस्ते, गटारं, पाण्याच्या टाक्या ह्या सगळ्या झालेल्या आहेत. आशीर्वाद जनतेने दिलेला आहे, कौल जनतेने दिलेला आहे आणि अजून काम करण्याची इच्छा ह्या उमेदवारमधून उमेदवारांना आहे. असाच आशीर्वाद जनतेतून राहावा ही सगळ्यांची इच्छा आहे. आणि हे सगळं होतंय ते माझे सासरे बाळासाहेब भोसले यांच्या आशीर्वादातून होत आहे. असा सगळ्यांचा आशीर्वाद आमचे कार्यकर्ते सगळे जे आज इथे उपस्थित आहेत, जे पळत आहेत, त्यांना पण कुठेतरी आशा आहे की आपले उमेदवार उत्कृष्ट मतांनी निवडून येतील आणि निवडून यावेत. जनता जेव्हा पाठीमागं आहे तेव्हाच हे सगळं शक्य आहे आणि जनता पाठीमागं आहे याचं उत्तम उदाहरण इथे आज काळूबाईमध्ये मंदिरामध्ये जमलेले सगळे लोक दिसत आहेत. महिलांचा पण भरपूर सहभाग आहे. आणि ताई माई अक्का विचार करा पक्का आणि कमळावर मारा शिक्का असं आमचं मत आहे. धन्यवाद.
एक काय प्रश्न अजून आहे माझा. फलटणमध्ये एक आध्यात्मिक पार्श्वभूमी, आपण जर पाहिलं तर महादेव मंदिर इकडे आहेत आणि ज- जैन मंदिर असो, मुस्लिम समाजाची धार्मिक स्थळ असो, इकडे मलटणमध्ये खूप मोठ्या प्रमाणात दिसतात.
हां,
एक महिला म्हणून तुम्हाला या बाबतीत काय सांगायचंय?
आम्ही सर्वांनी म्हणजे सर्व आमच्या या इथं जमलेल्या आमच्या ह्याचे जे लोक आहेत त्यांनी कधीच कुठल्या समाजावर असं बहिष्कार घातलेला नाही. सगळे समाजातले लोक आता आमच्याबरोबर आहेत. आम्ही कधी मुसलमान म्हटलेलं नाही, कधी इतर जातींचं कधी द्वेष केला नाही. हे सगळ्यांचा सपोर्ट आहे म्हणून तर आम्ही उभे राहिलो आहोत आणि यांच्या आशीर्वादातूनच आज आम्हाला मत मिळणार आहे आणि मिळेलही.
एक आपण बाळासाहेब भोसले यांचं नाव घेतलं, त्यांची अ, एक साधारण.
करावं असं स्वतः पांडुरंग चौटेचं लेटर पॅडवलं पत्र आहे. सगळं माझ्याकडे कागदोपत्री पुरावे आहेत त्या सगळ्या गोष्टीचं की तुम्ही मलठणचा विकास होऊन दिलेला नाही. आणि.
साधारण ब मधून या उमेदवार आहेत आणि त्यांना सर्व काळूबाईनगर येथील पाठिंबा जास्तीत जास्त पाठिंबा मिळत आहे. या ठिकाणी गेल्या चार ते पाच वर्षापूर्वी आपण या ठिकाणी ज्यावेळेस भुयारी गटाराचं काम चालू होतं, भुयारी गटाराचं काम झालं होतं, त्या टा त्या टायमिंगला जे रस्ते उकरले होते त्यावेळेस समशेरदादांनी आम्ही या ठिकाणचे रस्ते मंजूर करून घेतले होते. परंतु येथील आता विरोधी उमेदवार जो आहे ज्याला लाज वाटली पाहिजे की पांडुरंग जोटेला की या ठिकाणी काळूबाई नगरला मतदान मागताना की त्यानं त्यावेळेस कलेक्टर ऑफिसला जाऊन रामराजांना फोन करून ते सर्व रस्ते कॅन्सल केले होते. हे काळूबाई नगरमधील बहुतांश नागरिकांना माहिती आहे आणि मी त्यांना ते कागदोपत्री त्यावेळेस दाखवलेलं होतं की यानं कसं कसं केलं आहे. आणि काळूबाई नगरचा सर्व निधी बुधवार पेठेमध्ये टाकला होता त्यानं. हा त्याचं स्वतःचं पत्र आहे, लेखी पत्र आहे, त्याचं लेखी त्याने कंप्लीट केलेल्या सगळी कागदपत्र आहेत. हे कागदपत्र मी काळूबाई नगरच्या सगळ्या सर्वांना दाखवली होती. त्यामुळे काळूबाई नगरमधल्या सर्व जनतेला माहिती आहे हा माणूस विकासाच्या विरोधात आहे आणि काळूबाई नगरचा विकास <clears throat> त्यानं मोडून काढलेला आहे सर्व, जो आता फक्त रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि समशेर नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून आता पूर्ण झालेला आहे. आणि यापुढेही रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून हा काळूबाई नगरचा प्रचंड मोठा विकास होणार आहे. दहा लाख लाख लिटरची टाकी आत्ताच या काळूबाई नगरसाठी रणजितदादांनी मंजूर केलेली आहे. त्याचं काम चालू करायचं राहिलेलं आहे, फक्त मंजुरी आज झालेली आहे, त्याचं टेंडर झालेलं आहे, त्याचं फक्त आता वर्क ऑर्डर पण सुद्धा झालेली आहे, त्याचं काम चालू करायचं राहिलं आहे. आचारसंहितेमुळे काम करता चालू आलं नाही. खरं पुढच्या आठ दहा दिवसामध्ये दहा लाख लिटरचं पा पाण्याचं टाकीचं काम फक्त काळूबाई नगरसाठी करण्यात आलेलं आहे. एवढा मोठा विकास फक्त सत्ता रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या ताब्यात दिली तरच पुढं होऊ शकतो. आणि फलटण नगरपालिका सत्ता ही शंभर टक्के रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण फलटण शहरातील सत्तावीसचे सत्तावीस नगरसेवक निवडून येणार आहेत आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समशेर नाईक जवळजवळ दहा हजार मतांनी निवडून येणार आहेत. त्यामुळं या या पुढची संपूर्ण कामं आप या सत्तेतून रणजितदादा आणि आमदार साहेब आणि समशेरदादांच्या माध्यमातून मलठणचा विकास मोठ्या स प्रभा प्रमाणात होणार आहे. त्यामुळं मलठणकरी आणि काळूबाईनगरमधील सर्व जनतेनं सत्तेच्या मागं पाठी राहावं, उभं राहावं, रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पाठीमागं उभं राहावं ही त्यांना विनंती करतो. पा महायुतीचे उमेदवार आम्ही सर्व तिघही जण आहोत, तिघांचंही चिन्ह कमळ आहे. कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून सर्व उमेदवारांना विजयी करावं अशी मी विनंती करतो.
एकच वादा, एकच वादा,
रणजित दादा, रणजित दादा.
अशोकराव तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अशोकराव तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
चला चला.